पण ज्यांना वेळच नाही अशांसाठी मी लाडूची ऑर्डर घ्यायला सुरुवात करणार आहे आणि तुमच्यापर्यंत लाडू येतील. छान पॅकिंग वगैरे आम्ही सर्व काही व्यवस्थितच करू. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे शुक्रवार, प्रदोष व्रत आहे. तर मी सकाळी सकाळी मस्त गणपती बाप्पांची पूजा केली, महादेवांची पूजा झाली. आज सकाळीच पूजा करून घेतली, संध्याकाळी पण करणार आहे आणि उपवास आहे त्यामुळे इथे मी ॲपल ज्यूस केलेला आहे, दूध आणि ॲपल एकत्र करून. तर मला नुसतं सफरचंद खायला आवडत नाही आणि नुसतं दूधही प्यायला आवडत नाही, त्यामुळे मी असं करते. आता चार वाजले होते तर मला आहे ना भाजीपाला मार्केटमध्ये यायचं होतं. पाऊस पण उघडलेला होता आणि राहुलला पाच साडेपाचला जिमला जावं लागतं, मग घरी गाडी नसते. तर तो बोलला की आत्ताच आपण मार्केटमध्ये जाऊन येऊ, म्हणून आम्ही दोघे पण मार्केटमध्ये आलो. तर मी भाजीपाला घेतला थोडाफार, मला जे काही लागत होतं ते मेथीची भाजी. आणि त्यानंतर या शॉपमध्ये आली मी. तर इथं मी ना प्लास्टिक डबे बघते, तर हे डबे मला कशासाठी लागत आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, पण मी तीन साईजमध्ये हे तीन डबे घेतले असे. तर हे बघा, यामध्ये पाव किलो वस्तू बसेल, अर्धा किलो, एक किलो अशा साईजमध्ये आणलेले आहे मी. तर हे डबे जरा चांगल्या क्वालिटीचे आहे, मला महाग तर पडले, चाळीस तीस वीस अशी प्राईज आहे या डब्यांची. त्यानंतर मला काही देवाच्या वस्तू घ्यायच्या होत्या. भीमसेन कापूर आहे ना संपला होता, त्यामुळे मग मी हा डब्बा आणला. तर हा आहे ना मला ऐंशी रुपयाला भेटला. भीमसेन कापूर घरामध्ये लावल्याने घरातली पॉझिटिव्हिटी टिकून राहते आणि घरातलं वातावरण पण खूप प्रसन्न वाटतं. याची स्मेल पण खूप जास्त आहे, म्हणजे नॉर्मल जो आपण कापूर वापरतो ना तो जरा असा गोलमध्ये असतो ना, तो लगेच लावल्यानंतर जळून जातो आणि संपतो. तसा हा बराच वेळ चालतो आणि खडीसाखरेसारख्याच याच्या पण वड्या असतात. तर अशा प्रकारचा हा डब्बा मी आणलेला आहे म्हणून तुम्हाला दाखवला. आणि चंदन तिलक आणला आहे मी, तर केशरचाच आहे हा. मी ना देवांसाठी आणला आहे, देवघरातल्या देवांसाठी. ओला आहे तो. आणि कोथिंबीर, मेथीची भाजी, छान मस्त फ्रेश फ्रेश भाजीपाला मिळाला मला. आणि इथे मी काही भेंडी, वाल्याच्या शेंगा, शिमला मिर्च, डाळिंब आणलं होतं, दाबेली बनवायची होती म्हणून. तर एवढाच भाजीपाला घेऊन आली मी. भाज्या आणल्यानंतर मी लगेच निवडून ठेवते, कारण भाज्यांना माती असते. सध्या आता पावसाळा आहे तर भाज्यांना माती लागलेली असते, चिटकलेली असते, त्यामुळे लगेच निवडून ठेवायच्या. कोथिंबीर पण निवडून ठेवली. भाजी तर मी लगेच करणार आहे. आणि आज मी रेसिपी बनवली भाकरवडी. तर एका ताईंनी मला कमेंट केली होती भाकरवडीची रेसिपी शेअर करा म्हणून मी बनवली. येईल तुम्हाला रेसिपी लवकरच सुवर्णास किचनवरती आणि रील पण येईल याची शॉर्टवरती. एकदम खुसखुशीत झालेल्या होत्या आणि टेस्टी पण खूप भारी लागल्या. चला तर आता मी मिस्टरांना देते खायला. त्यानंतर मग परत संध्याकाळची पूजा वगैरे सर्व काही आवरायचं होतं मला. साडेसहा वाजले. तर गणपती बाप्पांना आता इथे धूप आणि भीमसेन कापूर आणलेलाच आहे मी, तो लावते. तर धूपवाटीमध्ये कापूर लावला ना छानपैकी मस्त तो जळतो. तर हे बघा एवढाच मी ठेवते. आणि म्हणतात कापूर आहे ना निरंजनवरतीच पेटून घ्यावा, म्हणून मग मी असा पेटून घेतला आणि ठेवला. चला तर आता मस्त संध्याकाळची बाप्पांची पूजा करून घेऊ.
लाडू लय भारी बनवले रे.
गुळ शेंगदाण्याचा लाडू येतो, मस्त आहे ना.
हा का? हम्म.
हम्म. असा धूपवाटीमध्ये कापूर चाळला की धूपवाटी पण आहे ना पूर्णपणे जळते, नाही तर मग ती अर्धवट जळते आणि विझून जाते. तर चला आता संध्याकाळची देवपूजा झालेली आहे, साडेसहा वाजले घड्यामध्ये. स्वयंपाक करायचा आहे कारण आज आहे प्रदोष. पण म्हटलं चला पुढे जाण्याआधी तुमच्याशी थोडंफार बोलते, कारण सकाळपासून काही तुमच्याशी बोललीच नाहीये. तर आता वेळ भेटलाय तर थोडाफार आपण गप्पा मारू. आणि आजचा दिवस पण खूप छान आहे. तर मी मार्केटमधून डब्बे आणले, तुम्ही बघितले, लाडूसाठीच आणले. तर माझा विचार चालू आहे की आजपासून आपली लाडूची ऑर्डर घ्यायला सुरुवात करू. म्हणजे प्रदोष आहे तर चांगला शुभ दिवस बघूनच सांगते मी तुम्हाला. आता मागच्या आठवड्यामध्ये आपण बरेच प्रकारचे लाडू बघितले, म्हणजे चार प्रकारचे बघितले, गुळ शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू आणि डिंकाचे खारी खोबऱ्याचे लाडू बघितले. तसे तर लाडूमध्ये हजारो प्रकार आहेत. तुम्हाला जे पण लाडू पाहिजे ते तुम्ही ऑर्डर करू शकता माझ्याकडे. मी तुम्हाला त्याच्या रेसिपीज पण दाखवेल आणि टाकलेल्या आहे मी काही रेसिपीज सुवर्णास किचन चॅनलवरती. तर तोही चॅनल माझा चांगला आहे. तर त्या चॅनलवरती बरेच प्रकारचे लाडू रेसिपीज आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. तर तो चॅनल पण माझा आहे ना, सबस्क्राईब करा, त्याला पण सपोर्ट करा. त्याच्यावर पण छान छान मस्त रेसिपीज आहे आणि टाकत असते मी कधी कधी त्याच्यावर रेसिपी. रोज तर नाही जमत मला, पण जसा वेळ भेटेल तसं मी त्याच्यावर रेसिपी टाकते. आता पावसाळा चालू आहे, सध्या पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये आपण लाडू करतो, खातो. लाडू म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे असतात, त्यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात लाडूमध्ये. तर लहान मुलांसाठी ड्रायफ्रूटचे लाडू किंवा मग आपल्यासारख्या लेडीजला जे आपण दिवसभर काम करतो, धावपळ करतो, तर आपल्याला काहीतरी एनर्जी देणारे पदार्थ पाहिजेत. दिवसभरातून एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्याला त्याची भरपूर एनर्जी मिळते त्यातून. तर मग मी विचार असा करते की ज्या पण ताईंना जमणार नाही, ज्यांना वेळ नाही, तर अशा ताईंनी माझ्याकडे लाडू ऑर्डर करू शकता, कारण बऱ्याच रेसिपी टाकलेल्या आहे मी. तर तुम्ही बनवू पण शकता घरातल्या घरात, तुमच्या स्वतःच्या हाताने तुम्ही बनवून खाऊ शकता. पण ज्यांना वेळच नाही अशांसाठी मी लाडूची ऑर्डर घ्यायला सुरुवात करणार आहे आणि तुमच्यापर्यंत लाडू येतील. छान पॅकिंग वगैरे आम्ही सर्व काही व्यवस्थितच करू.
जसा तुम्ही मला मसाल्यांना सपोर्ट केला, आतापर्यंत आपण इतके मसाले दिलेले, सर्व प्रकारचे मसाले आपल्याकडे आहेत, बऱ्याच ताईंनी घेतले, सर्वांच्या कमेंट्स पण खूप छान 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 असतात मसाल्यांच्या बाबतीत. तर मसाल्यांसारखाच रिस्पॉन्स <laughs> लाडूलाही पण असेल, लाडू पण मस्त टेस्टी बनेल. तर नक्की तुम्ही आता वरती तर मी स्क्रीनवरती तुम्हाला इथे नंबर माझा माझा नाही राहुलचा दिलेला आहे, राहुलचा व्हॉट्सअप जो नंबर आहे ना तोच मी तुम्हाला सेंड करते, म्हणजे दाखवते इथे स्क्रीनवरती, तर तुम्ही त्यावरतीच ऑर्डर करा. मॅसेज जर केला ना तुम्ही एखादा तर तुम्हाला पूर्ण लिस्ट येईल, म्हणजे कोणते लाडू काय किलो आहे, सर्व काही लाडूचे जे काही आत्ता सध्या प्रकार आहे लाडूचे तेवढे मी टाकले, पण अजून तुम्हाला या व्यतिरिक्त अजून काही वेगळे लाडू लागत असतील तर त्याचे पण प्राइस नंतर तुम्हाला दाखवले जातील आणि केले जातील ते पण लाडू. तर छान वाटतंय, <laughs> धुपाचा सुगंध मला खूप आवडतो, तर मस्त धूप वाटी जळते. आणि चला आता स्वयंपाक करते. मेथीची भाजी निवडली मी, मेथीची भाजी करणार आहे मी, आणि नंतर मग तुम्हाला दाखवतेच बाकीचं जे काही आहे आपलं डेली रुटीन ते. पण आजपासून आपले जे काही ड्रायफ्रूटचे लाडू, तिळाचे लाडू, गुळ शेंगदाणा लाडू, खारी खोबऱ्याचे आणि डिंकाचे लाडू हे सर्व प्रकारचे लाडू तुम्हाला मिळतील. तर नक्की तुम्ही ऑर्डर करा, माझ्याकडून लाडू घेऊन बघा आणि नक्की रिप्लाय द्या मला कमेंटद्वारे. चला आता रात्रीचा स्वयंपाक करायचा आहे, तर आज मी करणार आहे मेथीची भाजी आणि ती पण रस्सा असलेली, कारण बाजरीच्या भाकरींसोबत खायची आहे. कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये अख्खाच लसूण टाकला, कारण मला अख्खा लसूण येणं खूप आवडतो भाजीतला. हिंग आणि जिरे पण टाकले. आता तुम्ही म्हणाल प्रदोष आहे आणि उपवास सोडायला लसूण कांदा तुम्ही खाता, पण पूजाने आणि मी साधे प्रदोष धरलेले, म्हणजे आम्ही ना संकष्टी प्रदोष करत नाही. संकष्टी प्रदोष जर तुम्ही केले तर ते अकरा एकवीस सोळा अशाप्रमाणे करतात आणि त्याला नाही चालत कांदा लसूण. तर आमचे कायमस्वरूपीचे प्रदोष म्हणजे आपण आहे तोपर्यंत ते उपवास करायचा त्याचा, फक्त तिखट मिठाचं खायचं नाही, फ्रूट, दूध, केळी, शेंगदाणे, गूळ असं खाऊ शकतो आपण. आता इथे मी मेथीची भाजी तेलामध्ये धुवून टाकली स्वच्छ, हातानेच थोडीशी उलटीपालटी करते आणि मीठ टाकलं चवीनुसार. त्यानंतर यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण करायचं आहे. तर भाजलेले शेंगदाणे घेतले इथे मी आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे थोडंसं पाणी टाकून एकदम असं रवाळ दळायचं आहे मिक्सरला, खूप जास्त बारीक पण नाही आणि जाडसर पण नाही ठेवायचं. आज काही चपात्या वगैरे करणार नाही, बाजरीचीच भाकरी बनवणार आहे. पूजाला मला दोघींना आवडते आणि अशा प्रकारचं हे वाटण मी तयार करून घेतलं. आता भाजीमध्ये टाकायचं. तर रस्सा असलेली मेथीची भाजी आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकरी, कधी कधी मी चुरून पण खाते भाकरी भाजीसोबत, मला खूप आवडते. अशा प्रकारे ही भाजी तुम्हाला मी दाखवली, नक्की करून बघा, मस्त लागते. लसूणी मेथीची भाजी तर खूप भारी लागली, त्या दिवशी मी केली होती, रेसिपी आहे माझी, ती पण बघा तुम्ही. राहुलला तर तशीच आवडते, तो बोलत होता मला मम्मी तशीच कर तशीच कर, पण मला अशी बाजरीच्या भाकरीसोबत खूप आवडते, म्हणून मग मी अशा प्रकारे केली आहे. आता उलटणीच्या दांडीनेच भाजी हलवायची, म्हणजे ती कडू होत नाही जास्त. मेथीच्या भाजीसोबत आज ना मुगाच्या डाळीचा खिचडी भात केला आहे, कारण आता जरा रात्रीचं जेवण हलकं फुलकं घ्यायचंच ठरवलं आहे.
त्यामुळे आज काही चपात्या वगैरे केल्या नाही, बाजरीच्याच भाकरी करणार आहे. आणि शेगडीवरती कुकरमध्ये मी सालीची मुगाची डाळीचा खिचडी भात लावलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे मस्त झालेला आहे. तर थोडं पाणी आहे भातामध्ये, कारण राहुल बोलला की मला असा ओला ओला दे, त्याला असा कचरट ओला आवडतो, म्हणून कुकर मी ना पटकन उघडला आणि त्याला भात देते. तर आता एक ताट बनवलं आहे, तर ते दोन मिनटासाठी देवासमोर ठेवील आणि त्याला देईल. तर अशा प्रकारचा झालेला आहे. थोडीशी हळद कमीच टाकली मी, हिरवी मुगाची साल असल्यामुळे तो असा थोडासा हिरवट दिसतो. आणि आता सकाळ झालेली होती, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करते मी. मस्त फ्रेश फ्रेश वातावरण होतं बाहेरचं. आणि हे माझं नागफणीचं ट्री थोडंसं असं सुकायला लागलेलं आहे, काय झालं काही कळत नाही त्याला, मी जास्त पाणी पण टाकत नाही. आणि भेंडीची भाजी बनवली आहे आज मी पूजाच्या टिफिनला.
हाय हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ.
आता मस्त सकाळ झाली आणि पूजाचा टिफिन पण झाला आहे. भेंडीची भाजी आणि चपात्या बनवल्या आहे पूजाला. आवर
मी पण रेडी झाले, आता निघायचंय मला पाच दहा मिनिटात.
म्हटलं सकाळी सकाळी तुम्हाला पूजाचा चेहरा दाखवू म्हणून मग मी तिला आता जायचं आहे ना, तर म्हटलं चला सर्वांना गुड मॉर्निंग करू. चल घे भरून टिफिन झाली भेंडी. सकाळचं वातावरण खूप फ्रेश वाटतं, पण कामांची पण आपली घाईगडबड असते, माझ्यासारखी तुमची असेल. सकाळचा टिफिन, लहान मुलं असेल तर त्यांचं स्कूल सगळंच बघावं लागतं. आता इथे पूजाचा टिफिन झालेला होता, मिस्टरांना चहा बनवला मस्त आलं टाकून, पण पाप्पांपुढे जरा वेळ ठेवला मी. आणि माझ्यासाठी ना गरम पाणी केलं. तर मी रोज सकाळी लिंबू पाणी घेते ना, कधी घेते कधी घेत नाही, पण आता डेली रो रोज घेणार आहे. कारण बऱ्याच ताईंच्या मला काल कमेंट आल्या की तुमचंही वेट वाढलं आहे आणि हा माझं वेट वाढलंच आहे, पण मला हे वाढलेलं वेट कसं लवकर कमी करायचं तेही माहिती आहे, त्यामुळे मी जास्त काही टेन्शन घेत नाही. आता इतक्यातच आहे ना बाप्पांसाठी मस्त जास्वंदीची फुलं आली होती, वडिलांनी आणली होती. आणि आता बाप्पांची पूजाही करून घेते मस्त फुलं वाहून. तर आज पण तुम्हाला सर्व काही व्हिडिओमध्ये मी जे काही माझं डेली रुटीन होतं ते शेअर केलं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.